नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रीमोहनलाल सोनी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना मिळणार औद्योगिक क्षेत्रातील विविध स्वरूपाचं प्रशिक्षण. विद्यालयाच्या इमारत विस्तारीकरणासाठी सुनील तटकरे यांनी 7 कोटी 26 लाखांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. इमारतीचा भूमिपूजन सोहळा आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाला. श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतन येथील जनता शिक्षण संस्थेच्या इमारतीच्या नूतनीकरणासाठी खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून GSWच्या कंपनीच्या CRS फंडातून 7 कोटी 26 लाखांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. शाळेच्या नूतन इमारतीमध्ये 33 खोल्या बांधण्यात येणार आहेत. श्रीवर्धन तालुक्यातील दिघी पोर्ट आणि दास कंपनी या आणि इतर औद्योगिक क्षेत्रातील आवश्यक असलेले विविध स्वरूपाचे प्रशिक्षण श्रीमोहनलाल सोनी विद्यालयात दिलं जाणार आहे. खासदार सुनील तटकरे यांनी विद्यार्थ्यांचं एक पाऊल प्रगतीकडे यासाठी घेतलेल्या या निर्णयामुळे पालकांमध्ये आणि विद्यार्थी वर्गामध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. यावेळी उपस्थित चेअरमन सुकुमार तोडलेकर, मोहम्मद मेमन, निवास गाणेकर, चंद्रकांत धनावडे, रमेश गरत, गणेश पाटील, शाळेचे मुख्याध्यापक, पालकवर्ग, महिला भगिनी आवर्जून उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्यामकांत भोकरे यांनी केलंय. याचाच आढावा घेतलाय मराठी लोकवार्ताचे प्रतिनिधी श्रीकांत शेलार यांनी.
त्याचबरोबर कांजोळशीच्या परिसरामध्ये येणारी येऊ घातलेली MIDC असेल. मंदारजी, आपल्या सर्वांना आश्वस्त करतो की मुलं ज्यावेळेस इथं शिक्षण घेतील, आपल्या बऱ्याच तरुणांची खंत आहे किंवा मुंबईकरांची सुद्धा खंत आहे की आम्हाला आमच्या गावाच्याच ठिकाणी.